नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. धुळे जिल्ह्यातील मोहाडी नगर पोलिसांनी अफू या मादक पदार्थाची वाहतूक करणाऱ्या इसमास बेधडक कारवाई करत जाळ्यात पकडले. सदरील कारवाई मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनवर लळिंग गावाशेजारी करण्यात आली. दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी मोहाडी नगर पोलीस ठाण्यातील police head constable Sachin Wagh, Chetan Jhodekar, Mangal Pawar रात्रगस्त ड्युटीवर असताना त्यांना एक संशयित गोल्डन कलरची इनोव्हा कार धुळेकडून मालेगावकडे जाताना दिसून आली. सदर वाहन चालकास वाहन थांबविण्याचा इशारा केला असता त्याने वाहन न थांबवता यू टर्न मारून परत धुळेच्या दिशेने पळून जाण्याचा प्रयत्न केला. सदरील वाहन अडवून इसमास विचारपूस केली असता त्याचे नाव रमेश भवराराम विश्नोई, वय तेहतीस, राहणार हेमलनगर, तालुका जिल्हा जोधपूर, राज्य राजस्थान व त्याच्या साथीदाराचे नाव महेश साहू, राहणार खोकरिया, तालुका जिल्हा जोधपूर, राज्य राजस्थान असे सांगितले. पोलिसांनी वाहनाची झडती घेतली असता विक्री व व्यापार करण्याच्या उद्देशाने मादक पदार्थाची चोरटी वाहतूक करीत असल्याचे आढळून आल्यामुळे दोघांवर अंमली पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, मोहाडी पोलीस स्टेशन. काल रात्री साधारणतः तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री पाच वाजेच्या दरम्यान आपल्या मुंबई आग्रा हायवेवरती मुंबई आग्रा हायवेवरती आपली पेट्रोलिंग पार्टी की जिच्यामध्ये सचिन वाहक मेजर, चेतन झोलेकर आणि मंगल पवार हे चालक असे पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक एम पीकडून मालेगावकडे जाणारी इनोव्हा कार दिसली. त्या कारचा नंबर आहे एम एच बारा डी वाय एकोणसाठ वीस. ही कार त्यांना संशयितरित्या रस्त्याने जात असताना दिसली. त्या कारला त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते थांबले नाहीत. पळून जाण्याच्या तयारीत असताना पुन्हा यांनी त्यांना ओव्हरटेक करून थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु एम पीकडून धुळ्याकडे किंवा मालेगावकडे किंवा नाशिककडे किंवा मुंबईकडे जात असणारी ही कार यू टर्न मारून धुळ्याच्या दिशेने परत यायला लागली. तेव्हा यांचा जो संशय आहे तो अधिक बळावला आणि यांनी पुढे जाऊन त्या कारला पिछा करून तिला थांबवलं. थांबवल्यानंतर त्या ठिकाणी ते दोन्ही ड्रायव्हर गाडीला सोडून तिथून एक ड्रायव्हर आणि जो क्लिनर असेल तो सोडून ते पळून गेले. पळून गेल्यानंतर ती चावीसुद्धा ते सोबत घेऊन गेलेले होते. पळून गेल्यानंतर त्यांनी आम्हाला टेलिफोनिक कळवलं. आम्ही त्वरित त्या ठिकाणी एक स्क्वॉड तयार करून व त्यांनासुद्धा संबंधित पळून गेलेल्या इसमांना पकडून आणण्यासाठी आदेशित केले. लळिंग घाटामध्ये त्यातील एक इसम त्यांनी पकडला, ज्याच्यावर कारची चाबी होती. त्याला पकडून आणल्यानंतर त्या गाडीजवळ त्यांना आणण्यात आलं. त्या गाडीची चाबी त्याने इनोव्हा कारची चाबी चाबी लावली आणि त्या गाडीला त्यांनी उघडली. उघडल्यानंतर त्या गाडीमध्ये क्लीनरच्या सीटापासून म्हणजे सीटा मेन सीटापासून तर मागच्या याच्यापर्यंत पूर्णपणे कंपार्टमेंट बनवण्यात आलेलं होतं. त्या कंपार्टमेंटमध्ये साधारणतः आपल्याला दहा प्लॅस्टिकच्या गोण्या की ज्याच्यामध्ये एकशे एक्क्याऐंशी तीनशे सहा किलोग्रॅम वजनाचा आपल्याला त्या ठिकाणी दोडा, ज्याला आपण अफूचे पूर्ण आणि अपूर्ण फोडलेले बोंड, बीज टरफलासहित असलेले हे अफूचे जे बोंड आहेत ज्याला आपण दोडा म्हणतो, हा संपूर्ण माल मिळून आलेला आहे. या मालाची एकूण किंमत नऊ लाख रुपये आहे आणि इनोव्हा गाडी आहे तिची किंमत एकूण पंधरा लाख रुपये, असा एकूण चोवीस लाख सात हजार पाचशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. एक आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे. सगळ्यांना आणून मोहाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी पुढील कायदेशीर कारवाई आपण त्यांच्यावर केलेली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक so Dhiware sir, additional so Kade sir आणि सिटी डिव्हिजनचे पोलीस उपअधीक्षक सो उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशन येथील विशेष पथकातील P S I Ashok Paymode Saheb, Pankaj Chavan S C Pankaj Chavan, S C Sandeep Kadam, P C Mukesh More, P C Prakash Jadhav, P C Manish Songire तसेच P S I Nitin Karande, P S I Chetan Munde यांनी सुद्धा सदर कारवाईत महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे. धन्यवाद.